Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोलायचं म्हणून, म्हणजेच how to speak in English. तर यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे, त्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं सराव करा. फर्स्ट सेंटेन्स आहे I mind writing. I mind writing. लिहिण्याचे मी मनावर घेतो. मी लिहिण्याचे Second, I involve writing. I involve writing. मी लिहिण्यात सहभागी होतो. मी लिहिण्यात सहभागी होतो. सहभागी होतो. नंबर तीन, I deny writing. I deny writing. I deny writing. मी लिहिण्यास अमान्य करतो. मी लिहिण्यास अमान्य करतो. नंबर चार, I practice writing. I practice writing. मी लिहिण्याचा सराव करतो. नंबर पाच, I enjoy writing. I enjoy writing. I enjoy writing. मी लिहिण्याचा आनंद घेतो.
घेतो. Right. I avoid writing. Avoid writing. I avoid writing. मी लिहिण्याचे टाळतो. I I postpone writing. I postpone writing. मी लिहिण्याचे पुढे ढकलतो. मी लिहिणे लिहिणे पुढे ढकलतो. I delay writing. I delay writing. I delay writing. मी लिहिण्यास दिरंगाई करतो. मी लिहिण्यास उशीर करतो. मी लिहिण्यास उशीर करतो. उशीर करतो. I finish writing. I finish writing. मी लिहिणे संपवितो. मी लिहिणे संपवितो. Rama finish writing. Rama finish writing. Rama लिहिणे संपवितो. राम लिहिणे संपवितो. I mind writing. मी लिहिण्याचे मनावर घेतो. I involve writing. मी लिहिण्यास सहभागी होतो.
I deny writing. मी लिहिणे लिहिण्यास अमान्य करतो. I practice writing. मी लिहिण्याचा सराव करतो. I enjoy writing. मी लिहिण्याचा आनंद घेतो. I avoid writing. मी लिहिण्याचे टाळतो. I postpone writing. मी लिहिणे पुढे ढकलतो. I delay writing. मी लिहिण्यास उशीर करतो. I finish writing. मी लिहिणे संपवितो. Rama finish writing. Rama लिहिणे संपवितो. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.